लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील प्रसिद्ध हरिहर गडावर शीतकडा धबधबा बघण्यासाठी नेहमीच पर्यटकांची गर्दी असते. काल रविवारी सकाळी अकरा वाजच्या सुमारास अचानक एका ट्रेकर्स ग्रुपवर मधमाशांनी या ठिकाणी हल्ला केला. हिम ऑर्डिल या ट्रेकिंग संस्थेतर्फे हरिहरगड या ठिकाणी काही ट्रेकर्स गेलेले होते. या दरम्यान अचानक मधमाशांनी ट्रेकर्सवर हल्ला केला. मात्र वेळीच योग्य खबरदारी घेतल्यानं पुढील मोठा अनर्थ टळला. ट्रेक लीडरनं वेळीच खबरदारी घेत सर्वांना जमिनीवर झोपण्यास सांगितलं आणि कुठल्याही प्रकारची हालचाल न करण्याच्या सूचना दिल्या. सुमारे वीस ते पंचवीस मिनिटं मधमाशा पर्यटकांच्या डोक्यावर आणि अंगाभोवती घिरट्या घालत होत्या. काही पर्यटक किरकोळरित्या जखमी झाले आहे. मात्र योग्य खबरदारी घेतल्यानं मोठी हानी या ठिकाणी टळलेली आहे. प्रसंगावधान दाखवत ट्रेक लीडर चेतन शिंदे आणि सहकारी महेश जाधव, राजश्री चौधरी, संकेत जाधव यांनी पर्यटकांना योग्य असं मार्गदर्शन या ठिकाणी केलं. गिर्यारोहक महेश जाधव यांना यापूर्वी देखील असा अनुभव आल्यानं त्यांनी सोबत आणलेल्या वेखंड पावडरचा वर्षाव पर्यटकांच्या अंगावर केला आणि मधमाशांना दूर पळवून लावलं आणि सर्वजणांना सुखरूप परत आणलं. संजय परमार, nashik news, Nashik.